नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सावरकर, संघ आणि केजरीवाल. मित्र हो, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल गुरुवारी भ्रष्टाचाराचा मोठा घोटाळा केल्याच्या आरोपावरून अटक झाली आणि आता त्यांना प्रवर्तन संचालनालय म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट म्हणजे ई डी यांनी दहा दिवसाच्या आपल्या कोठडीत त्यांना डांबून ठेवलेलं आहे. संपूर्ण भारतावर काहीतरी फार मोठं एक संकट कोसळलं आहे. लोकशाही धोक्यात आलेली आहे. वैयक्तिक स्वातंत्र्य संपुष्टात आलेलं आहे आणि मोदी नावाचा कोणीतरी एक हुकुमशहा संपूर्ण विरोधी पक्ष जो आहे त्याचा नायनाट करायला बाह्या सरसावून मैदानात उतरलेला आहे. अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. अरविंद केजरीवाल यांच्या आप आदमी पार्टीची निवडणूक निशाणी मला वाटतं झाडू आहे. मी भ्रष्टाचारमुक्त भारत दिल्लीपासून सुरुवात करणार आणि संपूर्ण भारत भ्रष्टाचारमुक्त करणार अशी घोषणा त्यांनी केली आणि एक नवीन प्रस्थापित राजकीय परंपरा ज्या आहेत त्याविषयी थोडंसं वेगळ्या वाटेनं जाणारा एक माणूस, एक राजकीय नेता म्हणून अनेकांना त्यांच्याविषयी कुतूहल वाटलं. अण्णा हजारेंनी सुद्धा, म्हणजे अरविंद केजरीवालांनी अण्णा हजारेंबरोबर काम केलं आणि एक भ्रष्टाचार विरोधी राजकीय पक्ष, राजकीय सरकार, राजकीय परंपरा निर्माण होतील अशा आशेनं लोकांनी त्याच्याकडे सहानुभूतीनं पाहिलं, काही प्रमाणात पाठिंबासुद्धा दिला. दिल्लीमध्ये सरकार आलं, ते मुख्यमंत्री झाले. आत्ता त्यांच्यावर जो आरोप आहे तो मद्यविक्रीच्या संदर्भात आहे. मद्यविक्रीशी संबंधित जे लोक आहेत त्यांना अनुकूल होईल अशा प्रकारे त्यांनी दिल्ली सरकारचं धोरण राबवलं आणि त्या प्रीत्यर्थ त्यांना शंभर कोटीची लाच देण्यात आली असे आरोप आहेत. आता या संदर्भामध्ये प्रवर्तन संचालनालयानं अरविंद केजरीवाल यांचं जे उपमुख्यमंत्री होते सिसोदिया त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्या पक्षाच्या खासदाराला एका अटक केलेली आहे आणि आता अरविंद केजरीवाल हे मुख्य सूत्रधार आहेत या भ्रष्टाचाराचे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं काही झालेले आहेत व्यवहार, त्यामुळे त्यांना प्रवर्तन संचालनालयानं नऊ वेळा बोलावणं पाठवलं, समन्स त्यांच्यावर बजावलं. अरविंद केजरीवाल हे स्वतःला कोणीतरी मोठे समजतात, आपण कायद्याच्या निर्बंधाच्या वरती आहोत, आपल्याला कुठलेही सर्वसाधारण नियम लागू होत नाहीत, अशी त्यांची समजूत कदाचित असावी, म्हणून त्यांनी या नऊ वेळा जे समन्स बजावलं त्याकडे दुर्लक्ष केलं. शेवटी त्यांनी मुंबई उच्च मुंबई न्या मुंबई दिल्ली न्यायालयाकडं आपल्याला अटक होईल असं वाटलं, त्यावेळेला संरक्षण मागितलं, न्यायालयानं संरक्षण द्यायला नकार झाला दिला आणि त्याबरोबर काल गुरुवारी प्रवर्तन संचालनालयानं त्यांना अटक केली. आता ही अटक झाल्याबरोबर दिल्लीमध्ये आम आदमी पक्षानं केवढ्या तरी मोठ्या प्रमाणावर निदर्शनं केली, भारतभर निदर्शनं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि मग ममता बॅनर्जी, खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार सर्वांनी, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे लोकशाही संपुष्टात येते आहे, मोदी हे हुकुमशाह आहेत, मोदी हे सगळं काही नष्ट करणार आहेत, विरोधी पक्षाचा आवाज दाबणार आहेत आणि निवडणुकीच्या आधीच अशी अटक करून ते एक प्रकारे भयाचं साम्राज्य निर्माण करू पाहत आहेत. आता या विषयामध्ये खरं काय, खोटं काय, योग्य काय, अयोग्य काय, सत्य काय, असत्य काय याचा निर्णय न्यायालयात होईल. त्यामुळे त्यात मी कोणाच्याही बाजूनं काहीही विधान करू इच्छित नाही. मला एकच गोष्ट लक्षात आणून द्यायचं आहे की आपल्याकडे जो न्या न्याय दिला जातो राजकीय पक्षांकडून, राजकीय पक्ष हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गोष्टी आता बोलतायत, पण ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य ठराविक लोकांनाच देतात. काँग्रेस संस्कृती सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य देत नाही. काँग्रेस संस्कृतीला जे हवं असतं त्या लोकांना ते देतात, काँग्रेस संस्कृतीला जे लोक नको असतात त्यांना ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य देत नाही. त्यांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न काँग्रेस संस्कृती करतं, त्यांचं पूर्णपणे चारित्र्य हनन काँग्रेस संस्कृती करतं. त्यांनी देशासाठी केलेला त्याग, देशासाठी केलेली सेवा काहीही अशा वेळेला काँग्रेस संस्कृती लक्षात घेत नाही. एवढा एकच मुद्दा मला लक्षात आणून द्यायचा आहे आणि त्यासाठी मी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जी गांधी हत्या झाली त्यावेळच्या परिस्थितीकडे लक्ष वेधू इच्छितो. या हत्येमध्ये सावरकरांचा सहभाग आहे. सावरकर हे या हत्येचे मुख्य सूत्रधार आहेत. ही हत्या म्हणजे एक कट कारस्थान आहे अशा आरोपाखाली स्वातंत्र्यवीर सावरकरांना अटक करण्यात आली. त्यानंतर एक वर्षभर त्यांना कारागृहात ठेवण्यात आलं आणि शेवटी न्यायालयानं निष्कलंक मुक्तता केली. सावरकरांचा काहीही या हत्येशी संबंध नाही असं न्यायालयानं म्हणून त्यांना मोकळं केलं. आता सरकारकडे म्हणजे नेहरू सरकारकडे या विषयात काहीही पुरावे नाहीत हे डॉक्टर आंबेडकरांना, बाबासाहेब आंबेडकरांना त्यावेळेला मला वाटतं ते लॉ अँड ज्युडिशरीचे मिनि मंत्री होते, त्यांना हे माहिती होतं आणि त्यांनी हे सरकारच्या कानावर घातलं होतं की तुम्ही पुरावे नीट तपासून बघा, सावरकरांसारख्या मोठ्या देशभक्ताला अशा खुनाच्या आरोपाखाली अडकवणं किती योग्य आहे याचा आपण विचार करूया. पण त्यांच्या या समुपदेशनाकडे नेहरू सरकारनं पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि सावरकरांना संपवण्यासाठी, सावरकरांना आयुष्यातून उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांच्यावर गांधी हत्येचा आरोप लादला गेला आणि त्यांना एक वर्षभर कारागृहात सडवण्यात आलं. आता न्यायालयानं त्यांना पूर्णपणे मुक्त केलंय तरीसुद्धा अजून राहुल गांधी आणि बाकीचे नेते सावरकरांवर गांधी हत्येत त्यांचा सहभाग होता असा आरोप करतातच. म्हणजे न्यायालयानं मुक्त करून सुद्धा काँग्रेस संस्कृतीची स्वतःची न्याय यंत्रणा आहे, ते घटनेनं निर्माण केलेली न्याययंत्रणा आहे ती मानत नाहीत. आंबेडकरांनी निर्माण केलेली न्याययंत्रणा ते मानत नाहीत. गांधी आणि नेहरूंनी निर्माण केलेली न्याययंत्रणा ते मानतात. गांधी आणि नेहरूंना जे लोक नकोय त्यांना आयुष्यातून उठवणं हा काँग्रेस संस्कृतीचा एक राजकीय कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम राहुल गांधी इमाने इतबारे पार पडत असतात. म्हणून अजूनही ते सावरकरांनी माफी मागितली याप्रमाणे सावरकरांचा गांधी हत्येत सहभाग वगैरे उल्लेख करतात. दुसरं काय आहे की सावरकरांच्या गांधी हत्येमध्ये संघाचा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सुद्धा सहभाग असावा असे अशा प्रकारची विधानं काँग्रेस संस्कृतीकडून करण्यात आली आणि संघावर बंदी घालण्यात आली.
आता संघ हा शिस्तबद्ध असल्यामुळे त्यावेळेचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी बंदी घातल्याबरोबर संघाची संघटना जी होती ती विसर्जित केली की सरकारला नकोय ना, मग आपण विसर्जित करूया, सरकार बंदी जेव्हा उठवेल तेव्हा आपण संघ पुन्हा चालू करूया. त्यामुळे स्वतंत्र भारताचं जे अनुशासन आहे ते संघाने पूर्णपणे मान्य केलं होतं. तरीसुद्धा गंमत कशी आहे पहा की संघावर गांधी हत्येच्या सहभागात भागात संघावर बंदी आणण्यात आली, तर याविषयी योग्य काय अयोग्य काय, संघाच्या बाजूनं किंवा परिस्थितीवर योग्य ती टीका टिप्पणी करणं यासाठी संसदेमध्ये एकही खासदार उठून उभा राहिला नाही, बोलला नाही. त्याचा मग विचार करून की भारताच्या संसदेमध्ये हिंदुत्वाच्या बाजूनं, हिंदू संघटनांच्या बाजूनं कोणीतरी बोलणारं पाहिजे, म्हणून मग श्यामाप्रसाद मुखर्जींनी, जे नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते पहिल्या, त्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी जनसंघाची स्थापना केली. त्या जनसंघाचा पुढे भारतीय जनता पक्ष झाला आणि मग भारतीय जनता पक्ष दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रात सत्तारूढ झाला. दोन हजार एकोणीसमध्ये लोकांनी पुन्हा या नरेंद्र मोदींच्या सरकारला निवडून दिलं आणि आता तिसरी निवडणूक दोन हजार चोवीसची आहे. त्यावेळेला संघाचा एक प्रचारक असलेला स्वयंसेवक नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून काम करत असताना अरविंद केजरीवाल यांना ईडीकडे पुरावे आहेत असं ते म्हणतात आणि त्या पुराव्याच्या आधारावर त्यांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यावेळेला लोकशाही संपुष्टात येते आहे, आणीबाणी लागू होते आहे, मोदी हे हुकुमशाह आहेत, सर्व प्रकारचे आरोप आज ममता बॅनर्जीपासून शरद पवारांपर्यंत सगळे लोक करतायत. मला एकच आश्चर्य वाटतं की सावरकरांचा अजिबात सहभाग नसताना त्यांना तुम्ही एक वर्ष कारागृहात सडवलं, त्याविषयी हे नेते काहीही बोलत नाहीत. संघावर गांधी हत्येत सहभाग असल्याच्या आरोपावरून बंदी घालण्यात आली, त्याविषयी हे नेते काहीही बोलत नाहीत. पण अरविंद केजरीवाल, आता अरविंद केजरीवाल यांचे एकेकाळचे जे सहकारी होते अण्णा हजारे, महाराष्ट्रातले एक समाजसेवक, त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. ते म्हणाले अरविंद केजरीवाल सुरुवातीला माझ्याबरोबर होते, नंतर मला ते माझ्यापासून वेगळे झाले, त्यांना आता अटक झाली, बरं झालं, आता कायदा जे ज्या कायद्याप्रमाणे जे काय व्हायचं असेल ते होईल, पण तुम्ही कोणी लहान नाही कोणी मोठा नाही, सगळे कायद्यासमोर समान आहेत असं अण्णा हजारे म्हणाले. पण बाकीचे लोक शरद पवारांपासून ममता बॅनर्जी, राहुल गांधी, सोनिया गांधी कोणालाही ते अरविंद केजरीवालांना वेगळं माप लावतात, सावरकरांना वेगळं माप लावतात आणि संघाला वेगळं माप लावतात. एवढंच मला इथे लक्षात आणून द्यायचं आहे. बाकी अरविंद केजरीवालांच्या आरोपात किती तथ्य आहे ते न्यायालयातच उघड होणार आहे, त्यामुळे त्या विषयावर मी काहीही भाष्य करत नाही. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.